शिल्पास आकारी जैसा शिल्पकार.
मना घडवी संस्कार, मना घडवी संस्कार.
बालमित्रांनो नमस्कार. बालमंडळ या कार्यक्रमात मी वैशाली जोशी आपलं सहर्ष स्वागत करते. बालमित्रांनो, आज आपण यशवंत विद्यालय अहमदपूर या शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेला विविध कला गुणदर्शन हा कार्यक्रम ऐकूयात.
नमस्कार, मी कुमारी अंभोरे दीपाली प्रल्हाद. मी यशवंत विद्यालयामध्ये दहावी फ या वर्गात शिकत आहे. मी आज आपल्याला भारतीय संस्कृतीमधील सामाजिक समरसता किंवा सद्भावना याविषयी माहिती सांगणार आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल, सामाजिक समरसता व सद्भावना म्हणजे काय? तर सामाजिक समरसता म्हणजेच आपण एकमेकांप्रती स्नेहाने अथवा एकमेकांशी परस्पर प्रेमाने राहणे, एक दुसऱ्याप्रती परोपकाराची भावना असणे म्हणजेच सद्भावना अथवा समरसता होईल. संत साहित्याचा व अध्यात्माचा पाय रचणारा संत ज्ञानेश्वरांनी सोळाव्या शतकात वसुधैव कुटुंबकमची विश्वबंधुत्व व विश्वपरिवाराची संकल्पना मांडली. अयम निजः परोवेती गणना लघुचेतसाम उदारचरितानाम तु वसुधैव कुटुंबकम. हे माझे आहे किंवा परक्याचे आहे अशी भावना न ठेवता हे विश्वची माझे घर ही भावना मनात ठेवून समाजात समरसतेची भावना निर्माण करावी. आपला भारत विविध पंथ, संप्रदाय, जाती, जमातींनी भरलेला आहे. तरी देखील ऋषी, मुनी, संत यांच्या उद्बोधनामुळे आज आपला भारत एक सूत्रबद्ध आहे. ऋषींची वाणी फक्त विश्वकल्याणासाठी स्फुरित होते. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख माग भवेत्. किती उदात्त भावना! जगातील सर्व लोक सुखी राहोत, सर्वजण निरोगी राहोत, सर्वांचे कल्याण हो, कोणीही दुःखी होऊ नये. केवळ मनुष्यच नाही तर संपूर्ण प्राणीमात्रासाठीही ईश्वरास प्रार्थना केली आहे. हा दृष्टिकोन एकत्रित जीवनाची, एकात्मतेची आणि सामाजिक सद्भावनाची मागणी करतो. वेदातील संघटन सूक्त ही मनुष्यांना सोबत मिळून चालण्याची प्रेरणा देतो. सम गच्छध्वं सम वदध्वं सम ओ मनांसी जानताम देवा भागम यथा पूर्वे समजानाना उपासते. प्राचीन भारतीय समाज हे आपल्या सामाजिक रचनांमध्ये विविधतेने भरलेले होते. वेगवेगळ्या धर्म, संस्कृती, पंथ आणि जीवनशैली यांचे एकत्रीकरण प्राचीन भारतीय समाजात होत असत. समाजातील सर्व घटक एकमेकांच्या सहकार्याने आणि सहिष्णुतेने एकत्र येऊन जीवनाचा एक आदर्श ठरवित होता. प्राचीन भारतीय दृष्टिकोनात सामाजिक सद्भावना हे एक महत्त्वपूर्ण तत्व होते. याच तत्वाचा मागोवा घेऊन आपण याची विस्तृत माहिती पाहूया.
तर प्राचीन भारतीय समाजाचे तत्त्वज्ञान. प्राचीन भारतीय तत्त्वज्ञान विविध शास्त्रांमध्ये व्यक्त केले आहे. तसेच वेद, उपनिषद, भगवद्गीता आणि दुसरे महत्त्वाचे ग्रंथ समाजातील विविधतेला मान्यता देतात. या ग्रंथातून जीवन आदर्श, वर्तन आणि समृद्ध समाज निर्माण करण्याच्या तत्वांची माहिती मिळते. हिंदू धर्मात सर्वे भवन्तु सुखिनः, सर्व लोक सुखी असोत या तत्वावर आधारित समाजनिर्मितीला महत्त्व दिलं जातं. हा दृष्टिकोन एकत्रित जीवनाची, एकात्मतेची आणि सामाजिक सद्भावनाची मागणी करतो. धर्म आणि समाज. धर्माचे समाजावर महत्त्वाचे प्रभाव होते. प्राचीन भारतीय समाजात धर्माचे महत्त्वाचे स्थान होते. त्याच्या आधारे सामाजिक व्यवस्था ठरली जात होती. धर्म हा एक वाचनिका असेल, त्यामुळे लोक आपल्याला कर्तव्यात आणि कार्यामध्ये सत्य, न्याय आणि नैतिकतेचा पालन करतात. धर्म आणि आचारधर्म एकमेकांच्या सहकार्याने समाजातील विविध घटकांना एकत्र आणतात आणि सद्भावनाचा कावा ठेवतात. समाजातील नारीचे स्थान आणि भूमिका. प्राचीन भारतीय दृष्टिकोनात नारीला अत्यंत महत्त्व दिलं जातं. उपनिषदांमध्ये प्राचीन काळातील हा श्लोक आहे. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः, यत्रैतास्तु न पूज्यन्ते सर्वास्तत्र फलाः क्रियाः. अर्थात जेथे स्त्रियांची पूजा केली जाते तेथे देव रमतात. जेथे स्त्रियांना मान दिला जात नाही तेथे सर्व कार्य निष्फळ ठरतात असं म्हटलं आहे. हे प्रकट झाल्यावर समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी स्त्रीचे महत्त्व अनिवार्य आहे. नारीच्या सामर्थ्याचा आदर व स्वातंत्र्याचं रक्षण करणं हे सामाजिक सद्भावनेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. सांस्कृतिक विविधता आणि सामाजिक सौहार्द. प्राचीन भारतीय समाजाने विविध संस्कृती आणि परंपरांना स्थान दिलं. भारत हा विविधता आणि विविध धर्म, पंथ, भाषांचे संगम आहे. विविधतामध्ये एकता या तत्वावर भारतीय समाज विश्वास ठेवतो. यामुळे समाजात सद्भावना राखली जाते. विविध संस्कृती, परंपरा आणि विश्वास असलेल्या लोकांमध्ये सामंजस्य निर्माण करणे हे भारताच्या प्राचीन समाजातील वैशिष्ट्य होतं. अशा प्रकारे प्राचीन भारतीय दृष्टिकोनात सामाजिक सद्भावना याचा मोठा इतिहास आहे. वेगवेगळे तत्त्वज्ञान, धर्मसंस्कृती आणि पारंपरिक विश्वास यांचा आदान प्रदान करत प्राचीन समाज एकतामध्ये वाढला. समाजातील प्रत्येक घटकाला त्याच्या कर्तव्यात आणि अधिकारांमध्ये समरसतेने आणि सहिष्णुतेने वागायला सांगितलं जातं.
समाजातील विविधतेला स्वीकारून एकमेकांच्या गरजा आणि इच्छांची जाणीव ठेवून प्राचीन भारतीय दृष्टिकोनाने समाजामध्ये एकात्मता आणि सामाजिक सद्भावना निर्माण केली. उपरोक्त दृष्टिकोनातून आज समाजामध्ये परस्पर व्यक्ती व्यक्तींमध्ये स्नेहसंबंध रुजणे आवश्यक आहे. आपापसात असलेले मतभेद विसरूनच या गोष्टी सहाय्य करता येतील.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव दक्ष शिवशंकर पाटील आहे. मी इयत्ता आठवी ड या वर्गात शिकत आहे. मी तुम्हाला आज तंत्रज्ञान आपल्या साधारण जीवनात किती महत्त्वाचे आहे याच्या बाबतीत काही गोष्टी सांगणार आहे. तंत्रज्ञानाने निश्चितच आपल्या जगण्याच्या पद्धतीत बदल घडवून आणला आहे. तंत्रज्ञानाच्या वापरामुळे राहणीमान बदलले आहे आणि ते चांगल्यासाठी बदलले आहे. तंत्रज्ञानाने शिक्षण क्षेत्रात क्रांती घडवून आणली आहे. शाळांमध्ये तंत्रज्ञानाने महत्त्व दुर्लक्षित करता येणार नाही. खरं तर शिक्षणात संगणकांच्या आगमनाने शिक्षकांना ज्ञान देणे आणि विद्यार्थ्यांना ते आत्मसात करणे सोपे झाले आहे. तंत्रज्ञानाच्या वापरामुळे शिकवण्याची आणि शिकण्याच्या प्रक्रिया अधिक आनंददायी झाली आहे. एकविसाव्या शतकाचे युग हे तंत्रज्ञानाचे युग म्हणून ओळखले जाते. तंत्रज्ञान आज आपल्या जीवनात खूप महत्त्वाची भूमिका बजावतो. अर्थव्यवस्थेच्या वाढीचा आधार म्हणून याकडे पाहिला जातो. जी अर्थव्यवस्था तंत्रज्ञानाने कमकुवत आहे ती आजच्या परिस्थितीत कधीही वाढू शकत नाही. याचे कारण तंत्रज्ञान आपले काम खूप सोपे आणि कमी वेळ घेणारे बनवते. तंत्रज्ञानाचा प्रभाव प्रत्येक संभाव्य क्षेत्रात जाणवू शकतो. असे एक क्षेत्र म्हणजे शिक्षण. आजचे आधुनिक विद्यार्थी तंत्रज्ञानाचा वापर करण्यास नेमके कसे प्राधान्य देतात आणि तंत्रज्ञानाचा वापर केल्यास त्यांच्या शिकण्यावर कसा परिणाम होतो याच्या ताज्या माहितीनुसार आधुनिक उपकरणे, तंत्रज्ञान आणि साधनांचा वापर केल्याने विद्यार्थ्यांची शिकण्याची क्षमता आणि संवाद वाढतो हे उघड झाले. तंत्रज्ञानाद्वारे मदत केल्यावर त्यांना ते अधिक परस्पर संवादी वाटते. ज्ञानाचे हस्तांतरण अतिशय सोपे आणि सोयीस्कर तसेच प्रभावी होते. याचा अर्थ असा आहे की आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराने आपली मने जलद गतीने काम करतात. मग तो जीवनाचा कोणताही भाग असो. येथे आपण शिक्षणाबद्दल बोलतो. जीवनाला सहज सुरळीत प्रवास घडवणाऱ्या अशा नवकल्पनांचा अवलंब आणि अवलंबित्व आजकाल शाळा, विद्यापीठे आणि महाविद्यालयामध्येही पूर्णपणे अटळ आहे. कोरोनाच्या काळात शिक्षणासाठी तंत्रज्ञान किती महत्त्वाचे आहे हे आपण सर्वांनी पाहिले आहे. जेव्हा तंत्रज्ञानात बदल होतात तेव्हा ते अधिक फायदेशीर होते. या तंत्रज्ञानामुळे कोरोनाच्या काळात खूप मदत केली आहे. आता शिक्षणाची पद्धतही पूर्णपणे बदलली आहे. नवीन तंत्रज्ञानाने शिक्षण एका नवीन चित्रात आपल्यासमोर मांडले आहे. तंत्रज्ञान आणि शिक्षणाचे भविष्य आपल्या भारतात खूप दिसत आहे. भारतातील लोक ऑनलाईन शिक्षणाकडे वळले आहे आणि सरकार देखील ऑनलाईन शिक्षणाला प्रोत्साहन देत आहे. ऑनलाईन शिक्षणाची मागणी ही सध्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे व येत्या काही वर्षात ती आणखी वाढणार असल्याची शक्यता आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की गेल्या काही वर्षात आपण शिक्षण धोरणात अनेक बदल पाहिले आहेत. बदलत्या काळानुसार आपले शैक्षणिक धोरण अधिक चांगले होत, त्यामुळे शिक्षणात तंत्रज्ञानाचा समावेश करण्यात आला आहे. आपल्या देशाचे नाव मोठ्या देशासोबत घेतले जाते, त्याचे कारण म्हणजे आपल्या देशातील वाढते तंत्रज्ञान.
शैक्षणिक तंत्रज्ञान हा एक शब्द आहे ज्याचा वापर अध्यापन आणि शिक्षण संबंधित सॉफ्टवेअर आणि हार्डवेअरच्या विस्तृत श्रेणीचे वर्णन करण्यासाठी केला जातो, जो महाविद्यालय आणि विद्यापीठाच्या वर्गात जास्त प्रमाणात वापरला जातो. शैक्षणिक तंत्रज्ञानाची उद्दिष्टे एक चांगले शिक्षण वातावरणात सक्षम करणे हे आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या निकालांना चालना मिळेल. हे देखील सिद्ध झाले आहे की विद्यार्थ्यांचा सहभागही वाढतो. शैक्षणिक तंत्रज्ञानाचा वापर करून शिक्षक डिजिटल परस्पर संवादी पाठ्यपुस्तके तयार करू शकतात, धडे वाचू शकतात, हजेरी घेऊ शकतात, गृहपाठ करू शकतात, क्विज आणि चाचण्या सोडवू शकतात, शिक्षण सामग्री, शैली आणि स्वरूपाशी संबंधित रिअल टाईम निकाल मिळवू शकतात. शैक्षणिक तंत्रज्ञान आता स्मार्टफोन, लॅपटॉप आणि टॅबलेट यांसारख्या सामान्य उपकरणे वापरत असलेल्या वातावरणात शिक्षक आणि विद्यार्थी दोघांना शिकण्याची क्षमता प्रदान करून पारंपरिक शिक्षण आणि शिकवण्याच्या पद्धतीमध्ये अडथळा आणत आहे. प्रत्येक शिक्षकाला आपल्या विद्यार्थ्यांची कामगिरी सुधारायची असते आणि हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी तंत्रज्ञान त्यांना मदत करू शकतो. याशिवाय वर्गातील तंत्रज्ञानामुळे शिक्षकांना उत्साह वाढू शकतो. त्यांच्या दिवसात अतिरिक्त वेळ न घालता शिक्षक त्यांचे काम सोपे करू शकतात. तंत्रज्ञानामुळे विद्यार्थ्यांना माहिती सहज उपलब्ध होऊ शकते. याशिवाय विद्यार्थी कोणत्याही प्रकारचे अध्यापन करत असेल तर ते शिकवणे तंत्रज्ञानाच्या मदतीने अधिक मनोरंजन बनवता येते. यामुळे विद्यार्थ्यांना नवीन विषयाचा शोध घेण्यास मदत होते आणि विशेष वर्गाच्या आत आणि बाहेर तंत्रज्ञान वापर करून विद्यार्थी भविष्यातील व्यवसायांसाठी आवश्यक असलेल्या एकविसाव्या शतकातील तांत्रिक कौशल्ये आत्मसात करू शकतात. बरेच विद्यार्थी तंत्रज्ञान आणि तंत्रज्ञानाद्वारे शिकण्यास प्राधान्य देतात. वर्ल्ड इकॉनॉमी अहवाल दिला आहे की तंत्रज्ञानामुळे तरुण विद्यार्थ्यांना खेळातून शिकण्यास आणि ज्ञान प्राप्त करण्यास मदत होते. या विस्कळीत काळात शिकलेल्या धड्यांमधून ते भविष्यात आत उपाय लागू करू शकतात. उदाहरणार्थ, ऑनलाईन अभ्यासक्रम कसा शिकवायचा याची काळजीपूर्वक विचार करण्यासाठी प्रशासक शिक्षकांना एक किंवा दोन आठवडे देऊ शकतात. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव स्नेहल लक्ष्मण साखरे. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकते. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला ना कोण तो कोणी एऱ्या गेऱ्यानी नव्हे, तर महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्याच्या टापानं आणि ताऱ्याच्या डपानं. आणि हाच इतिहास दिला तो छत्रपती शिवाजी महाराजानं आणि हाच इतिहास दिला तो छत्रपती शिवाजी महाराजानं. मुजरा माझा त्या छत्रपती शिवरायांना, त्या रयतेच्या राजाला, ज्याच्या शक्तीला जोड नाही आणि भक्तीला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याच्या छत्रा म्हणजे आबाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनातला धगधगता स्वाभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, असे ते क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. सोळाव्या शतकात महाराष्ट्राची अवस्था बिकट झाली होती, म्हणून स्वर्गात देवाची सभा भरली. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस तारीख निश्चित झाली. शिवनेरीवर छत्रपती शिवाजी महाराजांची स्वारी आली. ती रयत आनंदाने गाऊ लागली की बाळ शिवाजी राजा जन्मला, दुष्टांचा कैवारी जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संवारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संवारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला. नऊ वर्षाचे होते माझे राजे जेव्हा शहाजीराजे सोबत आदिलशहाच्या दरबारात गेले होते, तेव्हा शहाजीराजे म्हणतात की शिवबा मुजरा करा. तेव्हा माझा नऊ वर्षाचा छावा कडाडला आणि त्या आदिलशहाच्या डोळ्यात डोळे घालून बघतो आणि म्हणतो की आबासाहेब, हे स्वराज्य आमचं, ही भूमी आमची, मुजरा तर त्या आदिलशहानं आम्हाला करायला हवा, मुजरा तर त्या आदिलशहानं आम्हाला करायला हवा. इतक्या लहान वयात कुठून आली हो इतकी मोठी निष्ठा? आपल्यात आहे का होती निष्ठा? आणि जरी असलीस तरी पा बावीस लाखाच्या पॅकेजसाठी आपण परदेशी जाऊन चोकरी केली नसती. छत्रपती शिवाजी महाराज कधी कोणत्या शत्रूसमोर वाकले नाहीत. ते झुकले ते आई वडील आणि भवानी देवी समोर, ते झुकले आई वडील आणि भवानी देवी समोर, म्हणून म्हणावं त्यांना राजा. छत्रपती शिवाजी महाराजांनी वस्तू वापरल्या व माणसं जपली. आज आपण वास माणसं वापरतो व वस्तू जपतो, माणसं वापरतो पण वस्तू जपतो. म्हणून मला छत्रपती शिवाजी महाराजांचा एक छोटासा प्रसंग सांगावासा वाटतो. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकातील मोहीम पर महाराष्ट्रात येत होते, तेव्हा वाटेत एक बेलवाडी नावाचं एक गाव होतं. त्या गावात एक छोटासा किल्ला होता आणि दादोजींना वाटलं की जाता जाता हा किल्ला जिंकावा. त्या किल्ल्याची किल्लेदारीण ही मल्लम्मा देसाई होती. मल्लम्मा देसाई ही चिकाटीची आणि हिमतीची. दादोजीनं काही सैन्य घेऊन मल्लम्मावर चाल केली व मल्लम्मा ही चिकाटीची व हिमतीची. मल्लम्मानं त्या सैन्याचा पराभव केला. दादोजींना वाटलं की एक स्त्री आपल्या मावळ्यांचा पराभव करू शकते, म्हणून दादोजीने आणखी सैन्य घेऊन मल्लम्मावर चाल केली. ह्यावेळी मल्लम्माचा पराभव झाला. दादोजींना वाटलं की हिला छत्रपती शिवाजी महाराजापाशी न्यावं. दादोजीनं मल्लम्माला छत्रपती शिवाजी महाराजापाशी नेलं. तेव्हा मल्लम्माला वाटलं की जसा प्रत्येक प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला शिक्षा देतो, तसा हाही राजा मला शिक्षा देणार, तसा हाही राजा मला शिक्षा देणार. म्हणून मल्लम्मानंही महाराजाला आळ घातली. महाराज मला मारा पण माझ्या बाळाला मारू नका, महाराज मला मारा पण माझ्या बाळाला मारू नका. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्मितहास्य केलं. शिवाजी महाराजांनी चिकणीसाला इशारा केला. चिकणीस दुधाची वाटी घेऊन आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी ते बाळ आपल्या मांडीवर घेतलं व थेंब थेंब दूध पाजू लागले आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले की जो हा आमच्या मांडीवर बसलाय ना तो आमचा भाचा आहे, म्हणजे तुम्ही आमच्या भगिनी झालात, म्हणजे तुम्ही आमच्या भगिनी झालात. अहो दादूजी, बहिणीचं राज्य घ्यायचं नसतं तर बहिणीला राज्य द्यायचं असतं. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी मल्लम्मा देसाईला चोळी बांगडी करून तिचं स्वागत समारंभ केला. म्हणूनच मला म्हणावंसं वाटतं सुभेदाराची सून होती सुंदर अशी, सुभेदाराची सून होती सुंदर अशी, राजशुबानी धाडली जशीच्या तशी, राजशुबानी धाडली जशीच्या तशी. तो असा आणला हो खजिना लुटून, थक्क झाले ते राजरूपवतीला बघून. कीर्ती गाजते अशी ती दाही दिशी, राजशिवबानी धाडली जशीच्या तशी, राजशिवबानी धाडली जशीच्या तशी. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं ते जगानं कधीच केलं नाही आणि जे जगानं केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच केलं नाही. म्हणून म्हणावं त्यांना राजा आणि म्हणून म्हणावं त्यांना राजा. इथे कोणती माझं ऐकत असेल तर तिला मला एक गोष्ट सांगावंसं वाटतं की या तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेचे दार आहे. अरे या तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेचे दार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहेस, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहेस. भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची मेघ आहेस, भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची मेघ आहे. दुबी समजू नको स्वतःला, तू जिजा जिजाऊची लेक आहेस, तू जिजाऊंची लेक आहेस. छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवलग मित्र होते, म्हणजे की शिवाकाशी जीवाला जीव देणारा मावळा. आज आहेत का हो तसे मित्र जीवाला जीव देणारे? नाही. आज आहेत ना मित्र, पण जीवाला जीव देणार नाही, जीवाला जीव घेणारे. आताच पाच सहा वर्षापूर्वी इटलीचे पंतप्रधान आपल्या भारत भेटीसाठी आले होते. तेव्हा काही पालकांनी प्रश्न केला की तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहल बघायचंय की सोन्याचं प्रतीक असलेलं गोल्डन टेम्पल बघायचंय? तेव्हा इटलीचे पंतप्रधान म्हणजेच मला प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहलही नकोय आणि मला सोन्याचं प्रतीक असलेलं गोल्डन टेम्पलही नकोय. मला माझ्या रा- देशात ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो ना त्या राजाचा मला रायगड बघायचा आहे, त्या राजाचा मला रायगड बघायचा आहे. अहो, तुम्ही जगाच्या कोणत्याही पाठीवर गेलात आणि तुम्हाला कोणी विचारलं तुम्ही कुठून आले, तेव्हा त्यांना गर्वानं आणि स्वाभिमानानं सांगायचं, ज्या ज्या राजानं मरणालाही लाजवलं आणि आलेल्या मरणाला देखील जगायला शिकवलं, अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीमधून आला आहोत. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी त्यांचे काही शत्रू पण आले होते आले होते आणि त्या शत्रूंनी छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांना प्रश्न विचारला की हे हत्ती दोन तीन टनाचे असले तोल ह्या हत्तींना रायगडावर कसे आणण्यात आले? तेव्हा मावळ्यांनी उत्तर दिलं की शिवाजी महाराज ह्या क्षणाचा विचार करतातच आणि ते पुढल्या दहा पंधरा वर्षाचा देखील विचार करतात. हे जेव्हा हत्ती लहान होते तेव्हाच ह्या हत्तीला रायगडावर आणण्यात आले होते. म्हणूनच मला असं वाटतं, ज्या मातीत जन्मलो त्या मातीचा रंग काळा, छाती ठोकून सांगतो मी शिवरायांचा मावळा, छाती ठोकून सांगतो मी शिवरायांचा मावळा. आधीचे लोक लवकर उठे व लढाईला जाई, पण आताचे लोक उशिरा उठे व दारू प्यायला जाई. म्हणूनच मला म्हणावंसं वाटतं, आपल्या राजाच्या किल्ल्याची नावे धाब्यावर व बारवर दिली जातात काय? रायगड धाबा, शिवनेरी बार इत्यादी.
रायगडावरून राजाची सूत्रे हलली जायची, परंतु आता बार व धाब्यावर भांड्याची मस्ती पाहिली जाते. योग्य आहे का नाही? छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांना शेतीसाठी बी बियाणे देऊन मदत केली व शेतीसाठी प्रोत्साहन केले. नवीन जमीन असेल तर पाच सहा वर्ष महसूल महसूल माफ केली. दुष्काळात महसूल माफ केली, कारण शेती पिकली नसल्यास शेतकरी देणार कुठून याचा विचार करून राजे वाकले व शेतीसाठी मदत केली. परंतु आज पीक पिकले नसल्यामुळे शेतीची परिस्थिती बदलली आहे. शेतकरी शेतात काही न आल्याने नसल्यामुळे पैसा मिळत नाही, शेतकरी आत्महत्या करत आहेत. हे योग्य आहे का? नाही. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आराध्या प्रशांत पाटील. मी आज तुम्हाला स्त्री शिक्षण याविषयी दोन शब्द सांगणार आहे. मी इयत्ता सहावी अ मध्ये शिकते. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो, ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो, जीवनाचा खरा अर्थ शिक्षणामुळेच कळतो, जीवनाचा खरा अर्थ शिक्षणामुळेच कळतो. शिक्षण म्हणजे क्षणाक्षणाला शिकणे, शिक्षण म्हणजे चारित्र्याचा विकास. विद्यार्थ्यांचा पहिला गुरु त्यांची आईच असते असे म्हटले जाते. A good mother is better than hundred teachers. जेव्हा पूर्वीच्या काळी गुरुकुल पद्धती होती तेव्हा गार्गी व मैत्रेयी या दोन विद्वान स्त्रिया होऊन गेल्या. जेव्हा शिक्षणातून मिळणाऱ्या ज्ञानाला संग्रहित करण्याचे कोणतेही साधन नव्हते तेव्हा शिक्षणरूपी ज्ञान ऋषी, मुनी, आचार्य, गुरु आणि संत यांनी मानवी जीवनाचे सार वृक्षांच्या साली, दगडी, शिला आणि पानावर लिहिले होते. हेच ज्ञान त्यानंतर विस्तारित झाले, त्याचा प्रसार होत गेला. हळूहळू शिक्षण पद्धती आणि संशोधन पद्धती यामध्ये बदल होत गेला. आजच्या काळात जग, देश, समाज जर शिक्षित नसेल मग आम्ही प्रगत देश किंवा प्रगत जगाची कल्पनाच करू शकत नाही. स्त्रियांनाही शिक्षित करणे महत्त्वाचे आहे. स्त्री आपले मूल संस्कारशील, अद्वितीय घडावे म्हणून जीवाचे रान करते. मूल पोटात असतानापासून सुसंस्कृत व्यक्ती घडेपर्यंत ती त्याची जबाबदारी विना तक्रार पार पाडते. म्हणूनच साने गुरुजी, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखे अनेक महान पुरुष घडले. माझा पहिला नमस्कार त्या क्रांतीज्योती सूर्याला ज्याने शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. नमस्कार त्या सावित्रीला जिने अंगावर शेण चिखल घेतले. नमस्कार त्या महामानवाला ज्याने सांगितले शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी, शिकलेली आई घर पुढे नेई असं अभिमानाने म्हणतात. कारण एक शिकलेली स्त्री संपूर्ण कुटुंबाला ज्ञानाने, संस्काराने आणि सामर्थ्याने समृद्ध करू शकते. या देशात सावित्रीबाई शिकल्या, त्यांनी स्त्री शिक्षणाची महायज्ञ उभारला आणि आज स्त्री आधुनिक प्रगतीचा चेहरा बनली आहे. अहो सांगून गेल्या सावित्री आई, अहो सांगून गेल्या सावित्री आई, शिकली पाहिजे प्रत्येक बाई, शिकली पाहिजे प्रत्येक बाई.
स्त्री या देशाची पंतप्रधान बनली, राष्ट्रपती बनली, चंद्रावर मंगळावर पोहोचली आणि आज शेणानं घर चालवणारे हात आज विमान चालवत आहेत. स्त्री शिकते तेव्हा साऱ्या कुटुंबाचा उद्धार करते, कारण ती मुलगी, आई, माता, मैत्रीण आणि अशा रूपांमध्ये कुटुंब, समाज व राष्ट्राचा विकासात मोलाची भूमिका बजावू शकते. एक सभ्य आणि सुशिक्षित समाजाचे निर्माण त्या देशातील शिक्षित नागरिकांमुळेच होते. महात्मा फुले म्हणतात, जर एका पुरुषाला शिक्षित केल्याने एकच व्यक्ती शिक्षित होतो, पण जर एका स्त्रीला शिक्षित केले तर ती पूर्ण कुटुंबाला शिक्षित करते, कारण ती आईच्या रूपात आपल्या मुलांना संस्कार देते. देशाच्या सामाजिक आणि आर्थिक प्रगतीसाठी पुरुषांसोबत स्त्रियांनाही शिक्षित करणे महत्त्वाचे आहे. तुझ्या सामर्थ्यांनी ढळतील दाही दिशा, मी फूल तृणातले इवले उमलणार तरीही काही. स्त्रियाच्या सामर्थ्याचे गोडवे प्राचीन काळापासून तर आजपर्यंत गायले जातात. स्त्रीच आहे जी सृजनाला जन्म घालते आणि म्हणूनच जन्मतः सृजनशील असलेली स्त्री उच्च शिक्षित असेल तर ती जग बदलू शकते. एखाद्या कुटुंबात स्त्री शिकली नाही तर ती इतरांना प्रेरित करू शकत नाही आणि अज्ञान व अडाणीपणाचा शाप हा सर्व प्रकारच्या प्रगतीला मारक ठरतो. अशिक्षितपणाचा गैरफायदा कोणीही सहज घेते, पण शिकलेल्या व्यक्तीला चांगल्या वाईटाचा फरक समज, संयम, संस्कृती व परंपरांना नवी दिशा देण्याचे काम शिकलेली स्त्री करू शकते. मित्रांनो, या देशात शिक्षणाच्या सामर्थ्यावर क्रांती झाली, प्रगतीचे दरवाजे खुले झाले. एक स्त्री शिकून केवळ शिक्षित झाली नाही तर ती व्यवसाय, नोकरी करू लागली, स्वतःच्या पायावर उभी राहिली. गुड़िया जैसे शौक तुम्हारे, गुड़िया जैसी बन जाती हो, वीर प्रसूता होकर भी पल पल क्यों नीर बहाती हो. अरे शक्ति स्वरूपा हो तुम तो जगदम्बा की अवतारी हो, क्या दुर्योधन क्या दुर्शासन तुम स्वयं काल पर भारी हो. रोको तुम अभिलाषा को है श्रृंगारों पर टोक नहीं, तुम काली का हो इस उपवन की सो कोमलता पर टोक नहीं. वर्जना तुम करती हो ढालों से तलवारों से, एक बार बस लगन लगा लो मृत्यु नाचती धारों से. चूड़ा चोली चुनरी बिन श्रृंगार पूर्ण नहीं होता, मगर बताओ तलवार बिन क्या रूप पूर्ण नहीं होता. हर रक्त बीज को रणचंडी का रक्तिम रूप दिखाएंगे, तब तुम अपना खुद चीर बचा लो कृष्ण कहाँ तक आएंगे. सुनो द्रौपदी अब शस्त्र उठा लो, अब गोविंद ना आएंगे, इसी गोविंद की छवि धरकर तुम्हें दुर्योधन छल जाएंगे. सुनो द्रौपदी अब शस्त्र उठा लो, गोविंद ना आएंगे, वो द्वापर था जहाँ तुम्हें बचाने खातिर स्वयं कृष्ण ही आए थे.
बालमित्रांनो, आत्ताच आपण यशवंत विद्यालय अहमदपूर या शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेला विविध कला गुणदर्शन हा कार्यक्रम ऐकला. बालमित्रांनो, आता आपल्या कार्यक्रमाची वेळ संपत आली आहे, तेव्हा मी वैशाली जोशी आपल्या बालमंडळ या कार्यक्रमातून निरोप घेते. पुन्हा भेटूयात येत्या रविवारी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी. नमस्ते.
शिल्पास आकारी जैसा शिल्पकार.
मना घडवी संस्कार, मना घडवी संस्कार.